अमोल अविनाश डुमरे हे कॅन्सरचे सर्जन आहेत. टाटा कॅन्सर सेंटरमध्ये सलग पाच वर्ष त्यांनी काम करून शेकडो रुग्णांना जीवदान दिलं आहे. कॅन्सर सारख्या आजारावरती ग्रामीण भागामध्ये उपचार मिळावे यासाठी त्यांनी ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलं आहे आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं.
छत्रपती शिवाजी महाराज
त्यानंतर तिसरा पुरस्कार जो आहे तो उदात्त विचार करून ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलंय आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय, शिवनेरी भूषण पुरस्कार. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. अभिनंदन करूया. यानंतरचा चौथा शिवनेरी भूषण पुरस्कार जो आहे तो आरोग्य दूत म्हणून आहे. माननीय राजाभाऊ दशरथ पायमोडे, पंधरा वर्ष त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे, अद्यापही करत आहेत. हॉस्पिटलमध्ये आलेली मोठी बिलं ती कोणत्या पद्धतीनं कमी करता येईल, त्यासाठी कोणता इलाज करावा लागेल आणि कोरोनाच्या काळामध्ये अनेक पीडितांना त्यांनी मदतीचे हात दिले आहेत आणि म्हणूनच त्यांना आरोग्य दूत म्हणून शिवनेरी भूषण पुरस्कार मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते दिला जातोय. टाळ्या वाजवून आपण त्यांचा अभिनंदन करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
धन्यवाद. आणि यानंतर.